आपल्यासोबत आमदार विलासबापू भुमरे आहेत. भाऊ, मुंबईमध्ये आज मोर्चा होता, महाविकास आघाडीचा मोर्चा होता. उद्धव ठाकरे, Raj Thackeray हे दोघेही बंधू त्या मोर्चामध्ये होते आणि राज ठाकरेंनी पुन्हा एकदा तुमचा विषय काढलेला आहे की तुम्ही विधानसभेला वीस हजार मतं बाहेरून आणले आणि याद्यामध्ये घोळ आहे असा त्यांचा आरोप आहे.
आज आपल्या माध्यमातून आपण सांगताय का Raj Thackeray यांनी भाषणात पुन्हा माझ्या त्या भाषणाचा उल्लेख केला. मी त्यांचं भाषण ऐकलं, त्या भाषणात त्यांना पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण आहे आणि छत्रपती संभाजीनगरचे खासदार कोण आहे हेच माहीत नाही. भाषणामध्ये विचारतात आमदाराचा भाऊ, आमदाराचा मुलगा. आपण एका पक्षाचं नेतृत्व करता, एका पक्षाचे आपण नेते आहात, आपण राज्याचं नेतृत्व करता आणि आपल्या महाराष्ट्रात कोणत्या मतदारसंघाचा आमदार कोण आहे आणि खासदार कोण आहे हेच आपल्याला माहीत नाही. ज्या संदीपान भुमरे साहेबांनी शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली पंच्याण्णव पासून या ठिकाणी मतदारसंघामध्ये ते काम करतात, संदीपान भुमरे साहेबांची देखील आपल्याला ओळख राहिली नाही. मला वाटतं राजसाहेबांना जे टोल नाक्याचे आंदोलन केले जायचे, अनेक आंदोलन केले जायचे, पण कुठेतरी उत्पन्नाचा स्रोत थांबला असेल, त्यामुळं असं संतुलन बिघडलं जातं.
तर त्यांनी नेहमी आरोप तुमच्यावर केले की तुमच्या भाषणामध्ये म्हटलं, नेमकं प्रकार काय आहे तो?
हे बघा, आत्ता भाषणात त्यांनी सांगितलं वीस हजार मतदान आतमध्ये आणलं. आतमध्ये कसं आणता येईल? आपल्या पैठण विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रातील जे मतदार यादीमधले मतदार होतात ते कामानिमित्त, नोकरी व्यवसायानिमित्त जे बाहेर स्थलांतरित झाले होते ते आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी वीस हजार मतदान आणलं, त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. त्यांना मी विनंती केली का आपण यावं आणि मतदान करावं, त्यांनी येऊन त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. वीस हजार नाही, माझे अजून जास्तीचे लोक बाहेर राहतात, पण त्या ठिकाणी मी सर्वांना कॉन्टॅक्ट केला का आपण मतदानाला यावं ही विनंती केली, पण त्यापैकी वीस हजार मतदानांनी येऊन त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पण या ठिकाणी Raj Thackeray साहेबांना मला एकच आवाहन करायचं आहे का आपण म्हणा अगोदर म्हणा सरकारला निवडणुका लावा, निवडणुका लावा, आता निवडणुका जाहीर झाल्या तर आता म्हणते मतदान यादीत घोळे, म्हणजे यांना यांचा कुठेतरी पराभव दिसतोय. निवडणूक लावण्याचा एक स्टंट केला, आता निवडणूक एक प्रोग्राम जाहीर झाला तर आता म्हणते मतदान यादीत गोळे. यांचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही. पण या ठिकाणी माझी आपल्या माध्यमातून विनंती की आपल्या यांना महाविकास आघाडीला कुठेतरी पराभव दिसतोय, त्या अनुषंगाने हे स्टंटबाजी या ठिकाणी करतात.
दुसरा विषय असा, हा तर विषय झाला, परंतु तुमच्या पक्षातील किंवा सर्वच राजकीय पक्षातील नेते असं म्हणतात की दुबार मतदार यादीत नावं आहेत, म्हणजे डबल डबल नावं आहेत, हे खरं आहे का आणि ते काढले पाहिजे का? सकाळी पालकमंत्री बोलले होते, आम्ही समिती पण नेमलेली आहे म्हणे, ते अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहेत, असे मत मतदार असतील तर काढल्या जातील.
हे बघा, मतदान यादीमध्ये दुबार नाव असतील या ठिकाणी ज्यावेळेस आपण मतदान केंद्रावरती प्रक्रिया राबवतो त्या ठिकाणी आपला प्रत्येक पक्षाचा उमेदवाराचा त्या ठिकाणी एजंट असतो, तो व्हेरीफाय करतो. ज्यावेळेस त्यांनी होकार दिला तर त्यावेळेसच निवडणूक निर्वाचन अधिकारी त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया राबवतात. या ठिकाणी दुबार नाव असतील तर त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांनी आक्षेप नोंदवले गेले पाहिजे. तसे असतील तर त्या ठिकाणी आपण कलेक्टर महोदयांना आपण सूचना देऊ. तहसीलदार असतील, निर्वाचन अधिकारी असतील, दुबार नाव असतील, यांनी लेखी स्वरूपात तक्रार करणे, ते नावं कमी केले जाते.
म्हणजे असे नावं असतात, कमी केले जाऊ शकतात.
हे बघा, दुबार नावं असतील तर संबंधित मतदाराचा अर्ज घेतला जातो. तुझे दोन ठिकाणी नाव आहे, तू तुला उदाहरणार्थ पाचोडला नाव असेल आणि पैठणला देखील असेल तर त्या ठिकाणी त्या मतदाराला विचारलं जातं, तुझं नाव तुला पाचोडला ठेवायचं आहे का पैठणला ठेवायचं? त्याने सांगितलं जर मला पाचोडला ठेवायचं तर पैठणचं नाव वगळलं जातं.
असं केलं तर तुम्हाला काही आक्षेप नाही, म्हणजे शिंदेची शिवसेना असेल किंवा तुमचे युतीचे भागीदार असेल.
हे बघा, मतदार यादीवरती आमचा कुठलाही आक्षेप नाही. दुबार नाव असतील तर निश्चित त्यांनी त्या ठिकाणी तक्रार करावी. जे दुबार नाव असतील ते कमी केले जातील.
नक्कीच हे होते आमदार विलासबापू भुमरे. कॅमेरामॅन अमित आडेसह Sanjay Sarode, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.